नागपूर तुळजापूर शक्तीपीठ महामार्ग पुसद, दिग्रस, दारव्हा यांच्याकरिता महत्वाचा आहे का? नागपूर तुळजापूर शक्तीपीठ महामार्ग शासनाचा एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट. हा 802 किलोमीटर लांबीचा असलेला 12 जिल्ह्यांमधून जाणारा 6 लेन रस्ता आहे. या महामार्गाचा उद्देश भारतातील शक्तीपीठ आणि विविध धार्मिक स्थळ एकमेकांशी जोडणे हा आहे. हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून जाणार आहे. आता हा तर रस्ता बनणार आहेच, परंतु जे ॲक्च्युअल रस्ता आहे म्हणजेच नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवे 361. हा महामार्ग यवतमाळ, आर्णी, महागाव, उमरखेड, हदगाव, वारंगा, नांदेड, लातूर मार्गे तुळजापूरपर्यंत पूर्ण झाला आहे. हा महामार्ग पुसद शहरापासून साधारणतः 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे. परिणामी पुसद तालुक्याला या महामार्गाचा थेट लाभ मिळत नाही, हे वास्तव आहे. त्याचप्रमाणे समृद्धी महामार्ग अमरावती, कारंजा लाड, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर मार्गे मुंबईपर्यंत सुरू आहे. मात्र पुसदकरांना या महामार्गापर्यंत पोहोचण्यासाठी 100 ते 125 किलोमीटर अतिरिक्त प्रवास करावा लागतो. त्यामुळे औद्योगिक, व्यापारी तसेच दळणवळणाच्या दृष्टीने पुसद तालुका अद्याप मुख्य प्रवाहापासून दूरच आहे. भविष्यातील महत्त्वाचा दुवा असलेले प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग हा नागपूर ते गोवा असा अतिशय महत्त्वाचा व दीर्घ पल्ल्याचा मार्ग असणार आहे. हा महामार्ग धार्मिक, पर्यटन, औद्योगिक तसेच व्यापारी दृष्टिकोनातून विदर्भ, मराठवाडा आणि कोकणाला जोडणारा कणा ठरणार आहे. मात्र या महामार्गाचा मार्ग जर पुन्हा नागपूर, यवतमाळ, माहूर, आर्णी, उमरखेड, हदगाव मार्गेच गेला तर पुसद, दारव्हा व दिग्रस तालुके पुन्हा एकदा दुर्लक्षित राहण्याची दाट शक्यता आहे. जर शक्तीपीठ महामार्ग नागपूरवरून यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, शंभळपिंपरी, हिंगोली, औंढा नागनाथ मार्गे नेण्यात आला तर या संपूर्ण पट्ट्याच्या विकासाला नवे बळ मिळू शकते. आर्णी, महागाव, उमरखेड व हदगाव या तालुक्यांचा विकास नागपूर तुळजापूर महामार्गामुळे झाला आहे, हे सर्वश्रुत आहे. त्याच धर्तीवर शक्तीपीठ महामार्ग जर दारव्हा, दिग्रस, पुसद मार्गे गेला तर या भागातही सर्वांगीण विकास निश्चितच घडून येईल.
दारव्हा, दिग्रस व पुसद हा भाग प्रामुख्याने शेतीप्रधान आहे. कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन येथे होते. महामार्ग आल्यास शेतमालाला बाजारपेठ मिळेल, वाहतूक खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल. त्याचबरोबर व्यापारी, लघुउद्योग, गोदामे, cold storage, petrol pump, hotels अशा अनेक व्यवसायांना चालना मिळेल. युवकांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील, औद्योगिक गुंतवणूक वाढेल, शिक्षण व आरोग्य सुविधा सहज उपलब्ध होतील आणि स्थलांतराला आळा बसेल. आता महत्वाची बाब म्हणजे याच नागपूर तुळजापूर शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन अधिग्रहण करणे सुद्धा सुरू आहे. यामध्ये महत्वाचा भाग म्हणजे महागाव येथील खडका, बेलखेड येथून मोठ्या प्रमाणावर विरोध असल्याची बाब प्रसार माध्यमांमधून समोर येत आहे. जाणकार असं म्हणत आहे की एकदा का शक्तीपीठ महामार्ग आर्णी, महागाव, उमरखेड मार्गे गेला तर भविष्यात पुसद मार्गे कोणताही नवीन राष्ट्रीय किंवा MSRDC महामार्ग होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे हा निर्णय दारव्हा, दिग्रस व पुसदच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. टॉप न्यूजच्या माध्यमातून आम्ही शासनापर्यंत ही विकासात्मक मागणी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. हा प्रश्न केवळ रस्त्यांचा नसून संपूर्ण पिढ्यांच्या विकासाचा आहे. योग्य निर्णय झाला तर उद्याचा विदर्भ अधिक सक्षम, समृद्ध आणि संतुलित विकासाच्या दिशेने वाटचाल करेल. मी यवतमाळ वाशिम खासदार संजय देशमुख साहेब, पालकमंत्री संजय राठोड साहेब तसेच राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या विषयामध्ये तात्काळ लक्ष घालावे. तुम्हाला काय वाटते, हा शक्तीपीठ महामार्ग दारव्हा, दिग्रस, पुसद मार्गे जायला पाहिजे का? नक्कीच तुम्ही तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि बघत रहा टॉप न्यूज पुसद. धन्यवाद.